Blue zone म्हणजे काय? नक्की या झोनमधील व्यक्ती खरंच शंभर वर्षापेक्षा जास्त जगतात? असं करतात काय, खातात काय आणि कुठे आहे हा blue zone? शोध कोणी लावला याचा? असे बरेच प्रश्न मला पडले होते, तुम्हालाही पडले असतील. पण या व्हिडिओमधून याच प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला देणार आहे. पण त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण अर्धवट ज्ञान नेहमीच धोक्याचं नाही का? चला तर आपल्या विषयाकडे वळूयात. नमस्कार, मी भाग्यश्री, my mahanagar manini मध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. Blue zone म्हणजे काय आणि शोध कोणी लावला? Blue zone हा शब्द पहिल्यांदा Dan Buettner, National Geographic explorer आणि फेलो आणि पत्रकार यांनी दोन हजार चार मध्ये एका शोध प्रकल्पादरम्यान तयार केला होता. नॅशनल जिओग्राफिक ब्युटनर आणि त्यांच्या शास्त्रज्ञ आणि लोकसंख्या शास्त्रज्ञांच्या टीमने अशा समुदायांच्या शोधात जगभर प्रवास केला, जेथे लोक केवळ दीर्घकाळ जगलेच नाहीत तर त्यांच्या वृद्धापकाळात उच्च दर्जाचे जीवन देखील अनुभवले. या झोनमधील लोक ही सरासरी शंभर ते एकशे दहा वर्षापर्यंत जगतात आणि याला कारण आहे त्यांच्या चांगल्या सवयी, राहणीमान, खाणंपिणं आणि बरंच काही. संपूर्ण जगात असे पाच झोन त्यांनी शोधले जिथे लोक दीर्घायुष्य आहेत. हे पाच झोन कोणते? यामध्ये भारत आहे का? तर नाही, कारण भारताचे सरासरी आयुर्मान हे सत्तर पॉईंट आठ वर्ष आहे. पाच झोन नक्की कोणते? तर जपानमधील ओकिनावा, इटलीतील सार्डिनिया, कोस्टारिकामधील निकोया, ग्रीसमधील इकारिया आणि कॅलिफोर्निया युएसए मधील लोमा लिंडा हे ते पाच झोन आहेत. या लोकांच्या नक्की सवयी काय आहेत हेही पाहूयात. इथे राहणाऱ्या लोकांच्या सवयी आपल्यापेक्षा वेगळ्या किंवा आपल्याला माहीतच नाहीत अशा अजिबात नाहीयेत. त्यांच्या सवयी या अगदी सोप्या आणि साध्या आहेत. दैनंदिन जीवनात अंतर्भूत असलेला मध्यम शारीरिक व्यायाम जसं की चालणं, पायऱ्या चढणं आयुष्य वाढवण्यात मदत करू शकतं आणि हेच blue zone मधील लोक करतात. व्यायामाव्यतिरिक्त पुरेशी विश्रांती आणि चांगली झोप घेणं हे देखील दीर्घ आणि निरोगी जीवन जगण्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. Blue zone मधील लोक पुरेशी झोप घेतात आणि अनेकदा दिवसा सुद्धा डुलकी मारतात. इकारिया आणि सार्डिनिया सारख्या ठराविक ब्लू झोनमध्ये दिवसा डुलकी घेणं देखील सामान्य आहे. आपल्या कुटुंबासोबत वेळ घालवणं जेणेकरून तणाव दूर होतो. जितका तणाव कमी तितकं आरोग्य चांगलं. ऐंशी टक्के जेवणाचा नियम म्हणजे जर तुमचं पोट ऐंशी टक्के भरलं असेल तर दोन घास कमीच खा. आणि सर्वात महत्त्वाचं, आयुष्यात काहीतरी ध्येय ठेवा जे पूर्ण करण्यासाठी तुम्ही नेहमी उत्साही आणि निरोगी राहाल. तर अशी होती ब्ल्यू झोन बद्दलची माहिती. तुम्हाला कशी वाटली नक्की कळवा आणि भारत ब्ल्यू झोन मध्ये येईल असं तुम्हाला वाटत असेल तर नक्की कॉमेंट करा. हा व्हिडिओ लाईक तर कराच, त्याचबरोबर जास्तीत जास्त शेअर सुद्धा करा आणि जर तुम्ही आमच्या चॅनेलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.